Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर मार्गशीर्ष महिना कधीपासून चालू होणार आहे? तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्र, नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. या महिन्यांमध्ये दानधर्मही केला जातो. बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही. मग आपण काय करायचं? तर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलाची छोटीशी बॉटल मिळेल, ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आपल्या ती बॉटलमधील थोडेसे पाणी आपल्या आंघोळीच्या बदल्यामध्ये टाकायचं, म्हणजे काय तर ते गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तिथलं तुम्ही नदीचे पाणी सुद्धा घेऊन येऊ शकता आणि रोज एक टोपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालू शकते. तर नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना 2025 कधीपासून सुरू होत आहे, यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेले आहेत, मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार कधी आहे, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार कधी आहे आणि तुम्ही जर मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मी व्रत करत असाल तर त्याचे उद्यापन आपल्याला कधी करायचे आहे, या सर्व तारखेसह तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या वर्षीच्या शेवटचा म्हणजे मार्गशीर्ष संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, ते असं की तुमच्याकडे जर काल निर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता. म्हणजे आता माझ्यासमोर आता काल निर्णय कॅलेंडर आहे, तर त्यामध्ये 18 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी म्हणजेच अमावस्या प्रारंभ उत्तरात्र 4:59 असं दिलेलं आहे आणि त्यानंतर 19 तारखेला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे. व बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग या दिवशी उद्यापन करायचं का? तर बघा, या दिवशी अमावस्या प्रारंभ झालेला आहे, पण तो कधी दिलेला आहे? रात्री 4:59, म्हणजेच 18 तारखेला 4:59 म्हणजेच 19 तारखेची पहाट असणार आहे. म्हणजेच 19 तारखेला पहाटे 4:59 होते, तर 18 तारखेला आपण उद्यापन करू शकतो. 18 तारखेला अमावस्या येत नाही, पण ते कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. आणि मग बऱ्याच वेळेला काय असं होतं की आपण ते वाचतो आणि मग बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. उदयतिथीनुसार 19 तारखेला अमावस्या तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात मानली जाणार आहे.
आणि 20 तारखेला सकाळी 7:12 अमावस्या संपत आहे. म्हणजेच 20 तारखेला सुद्धा ती उदयतिथीनुसार असणार आहे. 20 तारखेची अमावस्या तिची सुद्धा सूर्याने बघितलेलीच आहे, म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत. म्हणजेच 19 तारखेला पण दिवसभर आणि रात्रभर अमावस्या असणार आहे आणि 20 तारखेला ती अमावस्या तिची सूर्याने बघितलेली आहे, म्हणून सुद्धा दिवसभर अमावस्या तिथी मानली जाणार आहे. त्यामुळे आपण 18 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करणार आहोत. आणि 18 डिसेंबर 2025 हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025ला होत आहे, पण त्या दिवशी शुक्रवार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025ला असणार आहे. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबर 2025ला असणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबर 2025ला असणार आहे. आणि 18 डिसेंबर 2025ला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असून त्याच तारखेला आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन सुद्धा करायचे आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी उत्तम मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 3 रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवाही करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 21 दिवस मध्यरात्री 12 वाजता रोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळे पारायणही करू शकता. स्वामी चरित्र सारामृत parayan ही करू शकता, Navnath parayan करू शकता, गुरुचरित्र parayan करू शकता, भगवद्गीता तुम्हीही वाचू शकता किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत तुम्ही ग्रंथ पारायणही करू शकता. तुम्ही श्रीपाद श्री वल्लभ या ग्रंथाचेही पारायण करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायणही करू शकता. म्हणजेच ज्या कोणत्या ग्रंथाने तुम्हाला पारायण करायचं असेल त्यात प्रत्येक ग्रंथाचे पारायण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. तेच महिन्यामध्ये तुळशीसमोर रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीची अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंची सेवा ही तुळशीशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही तुळशीची सुद्धा पूजा करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 11, 21 किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिना दररोज तुम्ही सत्यनारायण सुद्धा करू शकता. तुम्ही समजा वर्किंग आहात, तुमच्या घरात लहान बाळ आहे किंवा तुम्ही आजारी वगैरे असता तर सत्यनारायण करण्याची इच्छा असूनही तुमच्या काही पर्सनल अडचणीमुळे तुम्ही करू शकत नाही, पर्सनल अडचणीमुळे तुम्ही करू शकत नाही, तर अशा वेळेला संपूर्ण मार्गशीर्ष महिना एक वेळ तुम्ही ठरवा, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ. शक्यतो संध्याकाळी प्रदोष काळामध्ये या वेळेमध्ये तुम्ही दिवा देवघरासमोर दिवा लावा, तुळशीसमोर दिवा लावा.
आणि फक्त सत्यनारायण कथा दररोज मार्गशीर्ष महिना तुम्ही वाचा किंवा तुम्हाला जर वाचन शक्य नसेल तर मोबाईलवर एक वेळ ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा दररोज ऐका. बघा याचे तुम्हाला किती छान अनुभव येतात. त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठणही करू शकता. दररोज संध्याकाळी दिवे लावल्यानंतर देवासमोर दिवा लावा, तुळशीसमोर दिवा लावा आणि विष्णू सहस्त्रनाम तुम्ही पठण करा. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला वाचता येत नसेल तर एक वेळ ठरवून त्यावेळेला तुम्ही मोबाईलवर ऐका किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणत म्हणत दररोज आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती असते त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही Shri sukt म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनामली म्हणूही शकता, वेगवेगळी पारायणही करू शकता. काही शक्य झाले नाही तर तुम्ही देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्यावर दररोज अभिषेक करून बाळकृष्णांना एक तुळशीपत्र तर नक्कीच अर्पण करू शकता. तुमच्यासोबत शेअर केले आहेत त्यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही संपूर्ण महिनाभर केली तरीसुद्धा चालेल. नाहीतर काय फक्त कमेंट्स करायच्या किंवा आपण दुसऱ्यांना प्रश्न विचारणार, मार्गशीर्ष महिना येणार आहे, मार्गशीर्ष महिना आला आहे, मी ही सेवा करू का, मी ती सेवा करू का, असं काही करू नका. तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही सेवा नक्की करा. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या सेवा करायच्या त्याही सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिना निघून जाईल आणि तुमची सेवा करायची राहूनही जाईल. आणि खूप मोठी पूजा मांडणी किंवा खूप मोठ्या गोष्टी केल्या म्हणजेच तुम्हाला अनुभव येतात असं काहीही नाही. अगदी साध्या आणि सोप्या गोष्टी साध्या म्हणजे तुम्ही सेवा केली तरीही देव तुमचा रुजू म्हणून घेईल. फक्त ती सेवा श्रद्धा, भक्ती, विश्वासाने करा. मनामध्ये विश्वास ठेवा, हे देवा माझ्या घरातील जे काही अडचणी आहेत, जे काही दोष असतील ते पूर्णपणे निघून जाऊ दे. मी भक्तिभावाने तुझी सेवा करत आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढी तुम्ही काही सेवा करचाल त्याचे फळ तुम्हाला व तुमच्या घरच्यांना सर्वांना मिळेल. मग तर करणार ना तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणतीही एक सेवा, कोणतेही एक पारायण. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. आणि Shri Swami Samarth हर हर महादेव.